आषाढी वारीच्या या पवित्र पर्वात पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांची पावले जसा भक्तीचा संदेश देतात तसा ज्ञानाचा संदेश संपूर्ण गावात पोहोचवण्यासाठी वझर आघाव येथील जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि पालकांनी मिळून साक्षरता दिंडी काढली. या दिंडीमध्ये शाळकरी मुलांनी हातात शालेय गुणवत्तेचं आणि शिक्षणासंबंधित प्रभावी घोषवाक्याचं फलक घेऊन गावकऱ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलंय. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, ग्रामपंचायत सदस्यांनी आणि गावकऱ्यांनी या दिंडीचं स्वागत करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आमच्या जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर आघाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे आज आम्ही आषाढी वारीच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये वारीचं प्रभात पंढरीची वारी साक्षरता दिंडी असा हा अभिनव उपक्रम राबवला आहे. त्यानिमित्तानं आम्ही आमच्या गावातील सर्व म महिला मंडळ आणि भजनी मंडळ यांना आवाहन केलं की आपण आम्हाला सहकार्य करा. त्याप्रमाणे सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. मुलांनीसुद्धा विठुराया आणि प रुक्मिणी माता यांच्या वेशामध्ये वेश धा वेश करून आमच्या या दिंडीची शोभा वाढवली. तसेच आमच्या शाळेचे विद्यार्थी यांनीसुद्धा सक्रिय सहभाग घेतला. आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आणि आमचे मुख्याध्यापक यांनीसुद्धा खूप चांगला सहभाग इथे घेतला आणि आज गाव पूर्ण पंढरीमय होऊन गेलेलं आहे. आज आमच्या गावामध्ये सा साक्षात विठुराया आणि रुक्मिणी माता अवतरलेले आहे असं वातावरण हा ठिकठिकाणी गल्ली बोळात झालं. सगळ्या महिला भग भा भाविकांनी आमच्या बालगोपाळांचे पाय पूजून त्यांना त्यांचं दर्शन घेतलं आणि विठुराया साक्षात आमच्या गावात अवतरला याचा आम्हाला खूप समाधान वाटतंय. असेच उपक्रम वर्षभर आमच्या शाळेत होत असतात आणि त्यातून विद्यार्थ्यांना नवनवीन उद्या कलागुणांना वाव मिळण्या मिळण्यासाठी आम्ही सगळे एक मतानं तनमन धनानं आम्ही सगळे शिक्षक सहभागी होतो आणि गावाचं शाळा व्यवस्थापन समितीचं ग्रामपंचायतचं आम्हाला खूप सहकार्य आहे. सर्वांनी असं सहकार्य यापुढे ठेवावं अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
तर हे होता जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वझर आघाव येथील शाळेने आयोजित केलेला वारी पंढरीची वारी साक्षरतेची हा अभिनव उपक्रम. आणि यामध्ये आपण पाहिले त्यांनी गावामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढली आणि त्यामध्ये साक्षरतेचा संदेश त्यांनी अध्यात्म आणि शिक्षण या हा संदेश त्यांनी पसरवलेला आहे. त्यांच्या या कार्याबद्दल गावकऱ्यांनी खूप मोठं असं त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. मी Raghunath Aghav, news twenty four by Marathi.
पाचोरा शहरातील बसस्थानक परिसरात घडलेल्या धक्कादायक गोळीबाराच्या घटनेने संपूर्ण शहर हादरून गेलं आहे. मोटारसायकलवरून आलेल्या अज्ञात मारेकऱ्यांनी सव्वीस वर्षीय आकाश कैलास मोरे याच्यावर भर दिवसा गोळ्या झाडून त्याची हत्या केली. यानंतर मारेकऱ्यांनी घटनास्थळावरून तात्काळ पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिसराची पाहणी केली. तसेच आकाश मोरे याला जवळच्या ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले असता तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी घटनास्थळीचा पंचनामा केला असून मारेकऱ्यांचा कसून शोध घेण्यासाठी विशेष तपास पथक तयार करण्यात आले. तर तसेच संपूर्ण शहरात नाकेबंदीही करण्यात आली असून बस स्थानक परिसरातील मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासण्यात येत आहे. या घटनेमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र पोलीस इतर शक्यतांचा विचार करून सर्वांगाने तपास करत आहेत. या हत्येमुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. सद्गुरू श्री रामराव बापू यांच्या नव्वदव्या जन्मोत्सवानिमित्त जालना जिल्ह्यातील मंठा गुळखंड तांडा आणि वाठूर तांडा येथून सद्गुरू श्री सेवालाल महाराज पालखी पायी दिंडी सोहळा हा गुरु पौर्णिमेच्या पावन पर्वावर दहा जुलै श्री क्षेत्र पोहरादेवी येथे पोहोचणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये दोन हजार भाविक भक्तांनी सहभाग घेतला असून यात स्त्रियांचा सहभाग लक्षणीय होता. आज रिसोड येथे संत सेवालाल महाराज पालखी सोहळ्याचं आगमन झाले असता गावकऱ्यांकडून पालखीचं स्वागत करण्यात आलं. जय सेवालाल गजराने परिसर दुमदुमून गेला होता. तर या शुभ प्रसंगी बबन आप्पा टेमधरे यांच्या वतीने अल्पपोहराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर पालखी सोबत आलेल्या बंजारा भगिनींनी यावेळी बंजारा बोलीभाषेतील भक्तिगीत गौण वातावरण मंत्रमुग्ध केलं. तर हा पालखी सोहळा मागील पंचवीस वर्षापासून अविरत सुरू असून गुरुपौर्णिमेच्या दिवशी बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी येथे पोहोचेल आणि श्री जगदंबा मातेच्या चरणी लीन होईल. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळनाथ येथे तालुका कृषी अधिकाऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पीक विमा योजनेचा शुभारंभ केलाय. यापैकी विमा योजनेच्या नोंदणीची शेवटची तारीख एकतीस जुलैपर्यंत असून शक्य तितक्या लवकरात लवकर शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, जेणेकरून नैसर्गिक आपत्ती आल्यावर आणि शेतीचं नुकसान झाल्यावर त्यांना हताश होण्याची वेळ येणार नाही, असे आवाहन कृषी अधिकाऱ्यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांनी सर्वात पहिल्या अतिक्रमणाची कार्यवाही केली होती. यावेळी कोणता थरारक अनुभव आला, कोणत्या राजकीय पक्षांनी विरोध केला होता आणि त्यांना राजकीय दबाव कसा पेलला, या आणि अशा विविध प्रश्नांची उत्तरे भापकर यांनी दिली. पाहूयात यांनी कोणत्या अनुभवाविषयी चर्चा केली ते.
बंद झाला होता.
बरोबर.
राज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एल बी टी लागू झालं होतं आणि आम्ही हे दाखवून दिलं होतं राज्याला.
हं.
हा औरंगाबाद शहराचा एक पॅटर्न म्हणून राज्याने स्वीकारला होता. राज्याला हे दाखवून दिलं होतं की जरी जे ऑक्ट्रॉय गेला तरी एल बी टीच्या माध्यमातून आम्ही दीडपट पैसे या शहराने उभे केले होते.
बरोबर. हं.
असे अनेक प्रयोग केले होते. त्याच्यामुळे मनात आनंद होता की आपण काहीतरी करू शकतो. अशाच दरम्यान एक दिवस मुंबईला मुख्य सचिवांच्या मिटिंगला मला बोलावलं. त्या मिटिंगला मी गेलो आणि त्या दिवशी आमची जनरल बॉडी मिटिंग होती. मी गेल्यानंतर मागे काही नगरसेवकांनी एक पत्र महापौरांना दिलं आणि आयुक्तांचं आता कामामध्ये लक्ष नाही, आयुक्त अकार्यक्षम ठरले, आयुक्त गो बॅक, कमिशनर हटाव, अविश्वासाचा ठराव आणू, असं सगळं सुरू झालं.
हं. हं.
मला आमच्या एका मित्राचा, पत्रकार मित्र असे खूप ज्येष्ठ असे, त्यांचा पत फोन आला सायंकाळी.
हं.
माझी दिवसभराची मुख्य सचिवांच्याकडची मिटिंग संपली आणि त्यांचा मला फोन आला की साहेब इकडं फार मोठा गदारोळ झाला. म्हटलं काय झालं? त्यांनी आयुक्त हटावच्या घोषणा, आयुक्त गो बॅक, आयुक्त अकार्यक्षम असं खूप चाललंय इथं आज. म्हटलं चालू द्या ना, मला जर मी नसेल कार्यक्षम तर जाऊ द्या दुसरीकडे.
हं. बरोबर आहे.
माझ्या आतापर्यंत पुष्कळ बदल्या होतच आहेत, आणखी झाले काय फरक पडतो. पण मला तो शब्द खूप लागला, अकार्यक्षम आयुक्त आणि म्हणून चले जाओ.
हो. हं.
मग माझं डोकं मात्र फिरलं.
बरोबर.
इतक्या सगळ्या मी राज्यामध्ये आठ दहा प्रोजेक्ट माझे असे चालू आहेत की ज्याच्यात मी लीड करतोय. राज्यात सगळ्यात जास्त माझं चांगलं काम आहे, या शहरात चांगलं काम आहे, पदाधिकाऱ्यांनी साथ दिली आहे.
बरोबर.
असं असताना अचानक हे असं काय होतंय?
हं.
मी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो, पेपर पाहिले तर पेपरला मोठमोठ्या बातम्या होत्या.
हो.
मग मी पी एला सांगितलं आणि म्हटलं प्रेसला बोलवा. आयुष्यातली पहिली प्रेस बोलावली, पन्नास एक पत्रकार आणि साधारणतः दहा बारा चॅनलचे लोक.
हं. हं.
सगळं टेन्स होतं, आता काय होणार काय होणार काय होणार. आणि मी लिटरली माझ्या सगळ्या भावना भर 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 अशा ओकल्या सगळ्या.
हं.
मी म्हटलं की मी राज्यामध्ये आता इतकं पुढाकार असताना
हं.
पैसे नाहीत हा आता ठीक आहे, वाढवण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न करतोय. पार्किंगच्या जागा खुल्या केल्या होत्या, अनेक पोस्टर्स आणि होर्डिंग्ज वगैरे नेस्तनाबूत केले होते, अनेक गोष्टी करत होतो. साफसफाई तर ही रोजच आम्ही करत होतो. मी पहाटे पाच साडेपाचला आमचे साठ साठ अधिकाऱ्यांना घेऊन रस्त्यावर आम्ही उतरायचो आणि साफसफाईचं काम करत होतो.
बरोबर.
एवढं सगळं करत असताना मला मी इतकं काय कमी पडलो कशात, मला ते सहन होत नव्हतं.
बरोबर. हं, हं.
आणि मग ह्या सगळ्या पत्रकारांच्या समोर मी खूप
अ, बोलले तुम्ही त्याच्यात म्हणजे मन मन मोकळं केलं. त्यानंतर अ, याच्यात जे तुम्ही धडाडीने अ, हे सर्व अ, अतिक्रमण हटवलं, त्यात काही राजकीय हस्तक्षेप होता का किंवा कसं म्हणजे काही प्रेशर वगैरे आलं होतं?
मन मोकळं केलं. खूप कसं असतंय, रस्ते रुंद करणं हे सगळ्यात डिफिकल्ट टास्क आहे.
हो.
आजही आपण पाहतो की हे जे मोठ्या स्वरूपात रस्ते रुंद करण्याचं काम सुरू झालेलं आहे, खरं म्हणजे महापालिकेचं मी अभिनंदन करतो, पोलीस खात्याचं अभिनंदन करतो की त्यांनी मोठे मोठे रस्ते दुरुस्त करायला घेतलेले आहेत आणि राहिलेलं काम जे आहे ते खऱ्या अर्थाने सुरू केलेलं आहे त्यांनी.
हम्म.
त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, सगळ्या टीमचं अभिनंदन. एकच झालं आमच्या वेळेस की रस्ता रुंद करावा याची सुरुवात फक्त मला करायला लागली.
हम्म.
आज आज प्रशासनाच्या पाठीमागं शासन आहे,
बरोबर.
पोलीस यंत्रणा आहे, न्यायालय आहे, सर्वजण आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते करायला तसं ते कमी मोलाचं कमी प्रतीचं काम आहे त्यांचं असं नाही, पण सुदैवाने साथ आहे सगळ्यांची.
पण थोडं सोपं आहे. बरोबर.
आपण आता काल परवा पाहिलं असेल तर चिकलठाणा, शेंद्रा वगैरे या भागात चारशे अधिकारी कर्मचारी, चारशे पोलीस.
हो.
मला बऱ्याच ठिकाणी पोलीसचं फारसं पाठबळ मिळालंच नव्हतं, पण जेव्हा नंतरच्या काळात एस पी बदलले, त्यांच्या लक्षात गोष्ट आली, नंतर त्यांनी मला बावीस लोकांचा स्टाफ दिला पोलीस, एक पी आय आणि इतर कर्मचारी, असा बावीसचा स्टाफ मिळाला.
हम्म. बरोबर.
आणि एवढ्या बावीसच्या स्टाफवर आम्ही शहरातले एकतीस रस्ते रुंद केले, जवळपास अडीच हजार घरं तोडली, ग्रीन झोनमधले सोळा हजार प्लॉट काढले आणि प्रत्येक ठिकाणी हेल्मेट लावून मी उभं राहून त्याचं नेतृत्व करत होतो. मला आनंद याचा वाटला की ज्या छोट्या छोट्या लोकांचे घरं तुटले त्यांनी बिचाऱ्याने सुद्धा उभं राहून स्वतःचं सर्वस्व पणाला लावलं आणि दिलं.
हम्म.
विरोध झाला नाही असं नाही, अगोदर तो विरोध खूप होताच, झालाच, पण नंतर जेव्हा सगळ्यांच्या लक्षात आलं की हे शहराच्या भल्यासाठी काम होतं, आणि म्हणून त्या दरम्यान मग आमदार प्रदीप जयस्वाल असतील, नंतर आमदार तनवाणी होते त्या दरम्यान, खैरे साहेब होते खासदार, शिरसाट साहेब होते, या सगळ्यांनी त्यांच्या घराला सुद्धा म्हणजे तोडायला नाही म्हटले नाही, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांची घरं तोडली गेली.
जयस्वाल. हम्म.
ते बिचाऱ्याने साथ दिली त्याला. आणि मग ह्या सगळ्या कामामध्ये तेही सहभागी झाले, नगरसेवक सहभागी झाले. मला आश्चर्य याचंही वाटतं की अनेक नगरसेवक माझ्याबरोबर उभं राहत होते.
हम्म.
जसे आम्ही सुरुवात केली शिल्लेखानामधून, तर शिल्लेखानामध्ये समीर राजूरकर आणि जावे नासिर खान
बरोबर. <coughs> नाशिक.
असेच हे दोन्ही नगरसेवक माझ्याबरोबर तिथे येऊन उभं राहिले आणि आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, हे करा.
हम्म. हो.
ते जसं झालं, आम्ही सत सोळाला शिल्लेखानामध्ये आम्ही लोक गेलो, लोकांनी थोडी मदत मदत मागितली.
हो.
मी म्हटलं चला ठीक आहे, माणुसकीच्या भावनेतून त्यांना आम्ही एक दिवसाची मुदत दिली. पण सतरा तारखेला शिल्लेखान्यामध्ये मग कारवाई करण्यात आली. अठरा आणि एकोणीस लगेच औरंगपुरा, गुलमंडी एकोणीस, वीस हा सगळा भाग लगेच ताबडतोबीनं घेतला गेला.
हम्म.
आणि या प्रत्येक ठिकाणी अनिल मखरी एक आहे किंवा बाकी प्रदीप जयस्वाल साहेब काय, खैरे खैरे साहेब काय, तनवाणी काय, हे करत करत नंतर तिकडं अहिल्याबाईच्या पुतळ्याजवळ आणि त्या भागातही शिरसाट साहेब काय, या सगळ्या लोकांनी नंतर साथ दिली. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे अतिशय उत्तम काम होत आहे, त्याच्यामध्ये कोणाचा दमडीचा इंटरेस्ट नाही, कोणाचा रस्ता थोडा इकडे करायचा की तिकडे करायचा अजिबात नाही.
हम्म.
पण सगळ्यात गंमत अशी की हे काम जेव्हा मी हातात घेतलं, महत्वाचं हे आहे सगळ्यात की पैसाच नव्हता.
हा.
तुम्हाला आता हा चाळीस वर्षापूर्वीचा शहर विकास आराखडा अंमलबजावणी करायची आहे आणि पैशाचा पत्ता नाही. सुदैवाने आम्हाला केंद्र सरकारचे वित्त आयोगाचे दहा कोटी रुपये मिळाले होते आणि या दहा कोटीचे काय कामं घ्यायची याचा काही प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे ठराव झाला जनरल बॉडीमध्ये की या दहा कोटीचं काम जे काय करायचं त्याचा निर्णय महापौर करतील.
हम्म.
त्याच्यामुळे ते सगळे पैसे आता मग त्यांच्या अखत्यारीत होते, त्यांनी जे ठरवतील त्याच्यात ते काम करायचे होते. पण तीन चार महिने गेल्यानंतर
छत्रपती संभाजीनगर येथील तिरुमला मंगल कार्यालयात शूरवीर महाराणा प्रतापसिंह गुणवंत विद्यार्थी पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खाजगी सचिव विद्याधर महाले आणि चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेताताई महाले, अतुल सावे, आमदार संजय केनेकर यांच्या विशेष उपस्थितीत आणि शुभ हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
प्रतापसिंह गुणवंत पुरस्कार वितरण समिती या दोन्ही संस्थेच्या वतीने आजच्या या कार्यक्रमासाठी मंचावरती उपस्थित आपल्या संभाजीनगर छत्रपती महाराणाजी प्रताप यांच्या पुतळ्याचा कोट्यावधी रुपयाचा विकास निधी ज्यांनी दिला असे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मोठे बंधू आदरणीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब, मंचावरती उपस्थित विद्याधरजी महाले साहेब, आता ज्यांचं बायस तरुणांना, विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्यांच्या उज्ज्वल भवितव्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्गदर्शन करणारे आदरणीय कुंकारे सर, ज्या संस्थेच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, रावत, एल डी चाटू, आनंदजी बारवाल, सुभाषजी कोल्हे, अंजलीताई कोल्हे, नारायणजी उंडे, कल्पेशजी चाटू, श्यामजी सिंगल, उमेशजी जाधव, ऋषिकेशजी इंगळे, संपूर्ण राजपूत समाज.
काय वाटतं समाज म्हणून काय वाटतं?
शिवराणा परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी बऱ्याच वर्षापासनं जी राजपूत समाजाची मागणी होती, कुठेतरी आपल्या राजपूत समाजाला सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी. त्या महामंडळाची स्थापना विधिमंडळामध्ये माझ्या लक्षवेधीच्या माध्यमातून झाली आणि त्याच्यामुळे साहजिक आहे समाज बांधवांची एक भावना होती की ताईंचा सत्कार आपण घेतला पाहिजे. आदरणीय अतुलजी सावे हे या खात्याचेच मंत्री होते, त्यांचं पण खूप सहकार्य त्या ठिकाणी होतं आणि त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. जेव्हा समाजाकडनं अशा पद्धतीने सत्कार होतो तर नक्कीच समाजाची भावना असते की ज्या व्यक्तीचा आपण सत्कार करतो त्या व्यक्तीकडून त्यांच्या अपेक्षा सुद्धा असतात. आज महामंडळाची अपेक्षा पूर्ण झाली, परंतु नुसतं महामंडळ स्थापन होऊन चालणार नाही. तर या महामंडळाला दरवर्षी बजेटच्या माध्यमातून किमान दोनशे कोटीची तरतूद त्या ठिकाणी असली पाहिजे, जेणेकरून दरवर्षी जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना फायदा होईल. जे विद्यार्थी विद्यार्थिनी कोचिंग क्लासेससाठी जातात, मोठ्या मोठ्या शहरामध्ये राहण्याची व्यवस्था नसते, जेवणाची व्यवस्था नसते, या सगळ्या व्यवस्था या महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील. नक्की येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टींचा आम्हाला पाठपुरावा करायचा आहे. आज गुणवंत विद्यार्थी जे आहेत राजपूत समाजामधले त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. अतिशय मेहनतीने मुलं हे त्या ठिकाणी परीक्षा पास करतात आणि ज्या वेळेला समाजाच्या वतीने अशा पद्धतीने कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरती पडते, नक्कीच त्यांना सुद्धा एक अजून त्यांची ऊर्जा वाढते, एक नवीन उमेदीने ते त्या ठिकाणी कामाला लागतात.
मॅडम, समाजाची एक जी मागणी होती शूरवीर महाराणा प्रतापांचा भव्य अश्वरूढ पुतळा, ती पूर्ण झाली, पण शिवसृष्टीच्या धर्तीवर महाराणा प्रतापांचं म्हणजे एक संग्रहालय व्हावं अशी समाजाची एक मागणी पुढे येते, याकडे आपण कसं बघता आणि त्या मागणीच्या याच्यासाठी आपण काय करणार आहात?
आदरणीय मंत्री महोदयांनी त्यांच्या खरं भाषणामध्ये सांगितलंय की कॅनॉटमध्ये महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आपण केलेलं आहे आणि त्याच परिसरामध्ये कुठेतरी हे वास्तू संग्रहालय त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्या परिसरामध्ये जी कुठे ओपन स्पेस उपलब्ध असेल त्या ठिकाणी आपण हे संग्रहालय करणार आहोत आणि त्या संग्रहालयासाठी जे जे काही पाठपुरावा करायचा आहे तो पाठपुरावा नक्कीच आम्ही त्या ठिकाणी करूया.
मॅडम, आपण आता भाषणात म्हणालात आणि सांगतानाही सांगितलंय काय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व्हायला पाहिजे, ही मोठी शोकांतिका आहे. विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह नाही, अभ्यासिका नाही. येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून यामध्ये सुधारणा होईल.
हे बघा, हे सरकारी काम आहे. घोषणा देऊन कामं होत नसतात, कागदाला कागद लागत असतो आणि आता कुठे सुरुवात झालेली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये हा काहीही प्रकार नव्हता. म्हणजे मराठा समाज असेल, राजपूत समाज असेल, महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून जवळपास पंधरा ते वीस विविध समाजाचे आर्थिक महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालेले आहेत. आताशी स्थापना झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जशा जशा समाज बांधवांकडे सूचना येतील त्या त्या पद्धतीने हे महामंडळ त्या ठिकाणी कार्यान्वित होते.
मॅडम, कर्ज वाटपाचा कार्यक्रम केव्हापासून सुरू होणार? किती तारीख?
कर्ज वाटप हे बघा, कर्ज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहोत हा शब्द त्या ठिकाणी दिलेला होता आणि तो शब्द येणाऱ्या काळामध्ये आम्ही पाळणार आहोत आणि त्या विषयावरती आम्ही ठाम आहोत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांच्या ज्या लेकीबाळी आहेत त्यांना मदत करण्याचं काम शासन करत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मार जी सरकारची तिजोरी आहे त्या तिजोरीवरती कुठेतरी भार लाडक्या बहिणीचा असल्यामुळं त्या ठिकाणी लगेचच या घोषणा कार्यान्वित व्हायला थोडासा वेळ लागेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये मात्र नक्कीच मला तर असं वाटतं आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा सरकार निर्णय घेऊ शकेल.
आर्थिक विकास महामंडळ महाराणा प्रतापचा कर्ज वाटप केव्हा सुरू?
हो, तेच मी तुम अच्छा महामंडळाचं आदरणीय अतुलजी.
रिसोड येथे जैन धर्मीय मुनी श्री एकल सिद्धांत सागर महाराज यांच्या पदस्पर्शाने रिसोड नगरी पावन झाली आहे. धर्मनगरी रिसोड येथे चातुर्मासानिमित्त त्यांचा मंगल प्रवेश झालाय. या चातुर्मास प्रवासाची सुरुवात गुरुपौर्णिमेपासून प्रारंभ होऊन पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी या पर्वाची सांगता होईल. या मंगल प्रवेश समयी रिसोडमधील सकल दिगंबर जैन समाज मंडळाने एकल सिद्धांत सागर महाराजांचे उत्स्फूर्त स्वागत केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. ढाकणी नगरपंचायतमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे.
इथल्या नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी करून सुद्धा इथल्या पाण्याचा प्रश्न सुटत नसल्यामुळे अखेर जिल्हा अध्यक्ष प्रशांत वनकरे यांच्यासह आझाद समाज पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी गाजेगाव येथील पैनगंगा नदी पात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केलं. यावेळी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रवींद्र राऊत, पटवारी जगताप आणि भंडारे यांनी आंदोलकांशी चर्चा केली आणि लवकरात लवकर पाणी टंचाईचं निवारण करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र आंदोलक जलसमाधी घेण्याच्या मुद्द्यावर ठाम होते. या आंदोलनात महिलांनी सुद्धा सहभाग घेतला असल्यामुळे कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नगर परिषदेचे मुख्य अधिकाऱ्यांनी नदीपात्रात आंदोलनस्थळी येऊन पाणी टंचाई दूर करण्याचं आश्वासन द्यावं अशी मागणी आंदोलकांनी केली. त्यानुसार मुख्य अधिकारी रवींद्र राऊत यांनी पाण्यात उतरून एक महिन्याच्या आत पाणी टंचाई दूर करण्याचं लेखी आश्वासनाचं पत्र दिल्यानंतरच हे आंदोलन थांबवण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील चात्री येथे महसूल मंडळ चात्री अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तर उत्पन्नाचे प्रमाणपत्र, आदिवासी जातीचे दाखले, सातबारा फेरफार, नवीन शिधापत्र अशी विविध महत्त्वाच्या दाखल्यांचे आणि प्रमाणपत्राचं वाटप देखील करण्यात आले. यावेळी तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.